नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रभात चॅनेलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज दिवाळीसाठी पहिला पदार्थ बिस्किट बनवायला घेतलेला आहे. तर बिस्किट पण मी 3 फ्लेवरमध्ये बनवते. एक ऑरेंज फ्लेवर, एक स्ट्रॉबेरी फ्लेवर, एक आपलं चॉकलेट फ्लेवर. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. 2 किलो मैद्याची करते ना मी, तर 2 किलो मैद्यामध्ये एक वाटीभर रवा टाकलाय आणि थोडंसं 2 चमचे बेसन पीठ टाकलं आणि तीळ, सफेद तीळ टाकले, थोडीशी हे टाकले आपलं बेकिंग पावडर, 2 चमचे बेकिंग पावडर टाकले. तर मी ते कसं साहित्य घेतले, मी आधी सर्व ना 1 किलो, 1.5 किलो, 2 किलोचे मला बनवायचे आहेत ना बिस्किट, त्यासाठी मी 1.5 किलो तूप घेतलं. मी ह्याच्यात डालड्यामध्ये नाही बनवत आणि बटरमध्ये पण नाही बनवत. तर मी 1 किलो, 1.5 किलो तूप घेतलं 2 किलो मैद्यासाठी आणि 1 किलो साखर घेतली. तर 1 किलो मैदा असेल तर आपली अर्धा किलो साखर घ्यायची. तर मी 2 किलो मैदा घेतल्यामुळं 1 किलो साखर घेतली आणि मैदा आहे ना, त्याच्यानंतर तूप आहे ना चांगलं असं फेटून घेतलं. घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपली साखर पण चांगली फेटून घेतली. त्याच्यातच मी आपलं बेकिंग पावडर 2 चमचा टाकलं, तीळ टाकले, ते सर्व मी असं व्यवस्थित फेटून घेतलं. नंतर मी ते सगळं 3 ठिकाणी साहित्य काढून ठेवलं आहे आणि ते काढल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये ऑरेंज फ्लेवर टाकला आहे आणि ऑरेंज कलर टाकला आहे. तर हे मी केकसाठी आणलेले ना कलर, तर तेच कलर मी आता म्हटलं बिस्किटासाठी वापरते. तर ऑरेंज कलर घेतला आहे आणि ऑरेंज फ्लेवर आणला आहे, तर त्याचे ऑरेंज कलरचे बनवते. आणि जे स्ट्रॉबेरी फ्लेवर आणला आहे त्याच्यामध्ये रेड कलर टाकला, ते स्ट्रॉबेरी फ्लेवरचे. आणि ही कोको पावडर घेतली आहे, कोको पावडरमध्ये व्हॅनिला फ्लेवर टाकला आहे. तर हे चॉकलेट बिस्किट तयार होणार. तर आदित्यला तर पाठवायचे आहेत ना, युकेला गेला आहे तो, तर त्याच्यासाठी मला बिस्किट पाठवायचे. तर मी पार्सल सर्व पदार्थ मी जरा थोडंसं लवकरच करते, कारण की त्याला दिवाळीपर्यंत पोचले पाहिजे. तर मग म्हटलं पहिलं आता बिस्किट बनवायला घेऊया, बेकरीमध्ये नंतर खूप गर्दी होते. तर म्हटलं सकाळी सकाळी पहिलं आपलं बिस्किट बनवते आणि बेकरीमध्ये जाते. तर आज आदिरा पण मला मदत करते. <laughs> आज तिला सुट्टी आहे शाळेला, आज शनिवार आहे, तिला सुट्टी आहे शाळेला. तर मग तरी ती लवकर उठली.
तरी मी लवकर उठली.
रोज ती शाळेला सकाळची शाळा असते 7 वाजता, तर तिला 6 वाजल्यापासून उठवायला सुरुवात करत असते. तर ती कसं तरी आपली जबरदस्ती उठते. आणि आज शाळा नाही, सुट्टी आहे, तर आज लवकर उठली. आज 6:15लाच उठली आणि खाली गेली वॉकिंगला, चालून आली तिच्या मम्मी बरोबर आणि आता ट्युशनला जाऊन आली आणि मला पण मदत करते.
तर हे बघा, मग असे हे तीन कलरचे बिस्किट बनवते. आणि त्यानंतर आहे ना मी ह्याला आहे ना असे तिथे बेकरीमध्ये गेल्याच्या नंतर मी काजूचे तुकडे करेल, बदामचे तुकडे करेल, थोडेसे चारोळे असे थोडे थोडे असे लावणार, कारण की हे नंतर भाजल्याच्या नंतर पडतात खाली. पण मी आहे ना असे त्याला तिथे गेल्याच्या नंतर असे त्याला लावते आणि मग याच्यात आपल्या बेकरीमध्ये भाजायला देते. असे हे तीन कलरचे मी बनवते. आता बिस्किट बनवल्याच्या नंतर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन आणि कसे झाले ते पण सांगते. तर प्रमाण मी घेतलेले आहे 1 किलो मैद्यासाठी अर्धा किलो साखर आणि आपल्याला तूप घ्यायचं असेल तर 700-800 ग्रॅम घ्यायचं तूप. तर 2 किलोला मी 1.5 किलो तूप घेतलं तर 800 ग्रॅम तूप घ्यायचं आणि ते तूप चांगलं असं फेटून घ्यायचं. जर तो असं आणि थोडंसं थोडंसं गरम जरी केलं ना तर थंड झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये साखर चांगली फेटून घ्यायची आणि जे तुम्हाला फ्लेवर टाकायचे असेल ते टाकायचे. आणि जर थोडीशी जर फ्लेवर नसेल पाहिजे तर वेलची पावडर टाकायची. वेलची पावडर टाकूनही आपण करू शकतो. आणि पण थोडीशी तीळ टाकायची, सफेद तीळ किंवा सुकं खोबरं असं किसलेलं ते टाकायचं. तर असे आपले आता बिस्किट बनवून होत आहेत. बघा मैत्रिणींनो, मी मगाशी दाखवलेले तुम्हाला बिस्किटाचे बिस्किट बनवायला आलेली ते. तर आपले बिस्किटं बनवून झालेले आहेत. हे आपले स्ट्रॉबेरी फ्लेवरमधले, हे ऑरेंज फ्लेवर आणि हा चॉकलेट फ्लेवर. आता आपले बिस्किट झालेत तयार. हे बेकरीमध्ये आलेले बनवायला. बिस्किट एकदम सॉफ्ट आणि असे खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, आता खूप गरम आहेत.
ये भी खारी.
हे बघा, छान भाजलेत. खूप सुंदर असे बिस्किट झालेले आहेत. प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं ना त्याप्रमाणेच मी बनवलेले आहेत.
10 का दी. ये अभी बनाया वो कौन सा, ये सामने वाला?
टेस्टही खूप छान झाली असणार. आम्ही जास्त गोड काय खात नाही, त्यामुळे मी कमी साखर टाकलेली आहे.
हाँ, खारी पाव 20 का दी आणि पाव नरम पाव 10 का.
मला आवडलं असेल तर सांगा.
नरम 10 का.
हे बेकरीत बनवलेले आहेत बघा.
आणि हे आपले घरी बनवले. Thank you. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही सांगा आणि आवडलं तर तेही मला ते कमेंट करून सांगा. बिस्किट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला पुन्हा दुसरा व्हिडिओ दाखवते. Thank you, नमस्कार, धन्यवाद. बोला दिव्या.
बाय, धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा, बाय.